कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला marathi चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या व्हिडिओवर, महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. आजचा विषय आहे, तुमची पत्नी जर भांडण करून निघून गेलेली आहे किंवा माहेरून परत लवकर येत नाहीये ठरल्याप्रमाणे, तर कोणती कारवाई करायची? हा विषय घेताना मला आज आनंद होतोय, कारण की अनेक वेळा एखाद्या नवऱ्याची तुमची पत्नी तुम्हाला सोडून निघून गेलेली असते, भांडण करून गेलेली असते किंवा सणासुदीला गेलेली न पत्नी, स्पेशली संक्रांत, दिवाळी, भाऊबीजला गेलेली पत्नी किंवा डिलिव्हरीसाठी गेलेली पत्नी परत येतच नाही, अशा अनेक केसेस माझ्याकडे सध्या आहेत किंवा अशा अनेक केसेसवर मला सध्या सल्ला विचारला जातोय तुमच्याकडून. मग त्यामध्ये काय होतंय की अनेक वेळा चुका घडतायत आणि अनेक वेळा वेगवेगळ्या पोझिशन्स किंवा वेगवेगळ्या लिगल ॲक्शन्स घेतल्या जात आहेत किंवा घेतल्या जात नाही आहेत आणि त्याचा तोटा अख्ख्या केसमध्ये परत होतोय. म्हणून खास हा व्हिडिओ आज आपल्यासाठी आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा विनंती करतो, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kayda याला वाढवण्यामध्ये आपला हातभार आहे, परंतु या चॅनलचे व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण व्हिडिओ शेअर करा आणि जे जे लोक पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांना सांगतो की आपल्या चॅनलला अनेक हजारो व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ सगळ्या तुमच्या पती पत्नीच्या वादामध्ये असतील किंवा क्रिप क्राईम असेल, पोलीस स्टेशन असेल आणि अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला फायदेशीर आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मागचे व्हिडिओ मोफत पाहता येतील आणि पुढचे व्हिडिओ मोफत टायमात पाहता येतील. तर मित्रांनो, आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. एखाद्या तुमची पत्नी जर निघून गेली असेल, भांडण करून गेली असेल, येत नसेल, माहेरून येत नसेल किंवा ठरलेल्या वेळेत माहेरून येत नसेल किंवा सणासुदीला गेलेली तुमची पत्नी परत येत नसेल, तर तुमच्याकडे काय आहेत पर्याय, तुम्ही काय करावं, काय करू नये. तर मित्रांनो, हा प्रसंग तुमच्या आमच्या जीवनात अनेक वेळा येऊन जातो किंवा तुमच्या मित्रांच्या जीवनात येऊन जातो आणि मग तुम्ही वेगळीच पावलं उचलता. अनेक क्लायंट्स आहेत, यावेळेस तर तुम्हाला नाव सांगून सांगायला सुद्धा माझ्याकडे एक्झाम्पल नाही आहे, कारण की असे माझ्याकडे हजारो का लोक येत आहेत की चुकीच्या गोष्टी करतायत. तर एक्स वाय झेड जो पुरुष आहे किंवा पती आहे, तर त्याची पत्नी निघून गेलेली होती आणि सहा महिने झाली तरी कोणतीही कारवाई नव्हती. मग आता याला काय वाटलं की आता काय करावं काय करावं म्हणून तो तसाच थांबला आणि सहा महिन्यानंतर त्याला एक नोटीस आलं पत्नीचं.
आणि नोटीस आल्यानंतर मग ह्याला उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही की तोपर्यंत त्याला समुपदेशनमधनं नोटीस आलं की तुमच्या विरुद्ध समुपदेशन करण्याची किंवा तुमच्या विरुद्ध समुपदेशन कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आलेली आणि या तक्रारीला उत्तर देण्यासाठी तुम्ही या. पोलीस स्टेशनमधून फोन, पट्ट्या घाबरून गेला. मग याच्याकडे काय पर्याय? मी तर नेहमीच सांगतो की याच्यासाठी तुम्ही करा काय करायचे असते, पत्नीची पोलीस चौकशी करायची असते. आणि तो भाग अलहिदा, त्या त्याबद्दल मी अनेक वेळा सांगितलेला आहे. परंतु या अशा अनेक परिस्थितीमध्ये पती गांगरून जातो, घाबरून जातो की आता काय करायचं. किंवा दुसरा एक्स वाय झेड पती असतो, त्याने स्वतःच तीन चार महिन्यांनी काय केलेलं असतं, नांदायची नोटीस पाठवून दिलेली असते. आता ही नांदायची नोटीस पाठवली मान्य आहे मला, परंतु नांदायची नोटीस पाठवून तुमची पत्नी येत असते का? उलट मी अनेक वेळा सांगतो की नांदायची नोटीस पाठवून तुम्ही काय केलं, ती नोटीस तुम्ही वकिलांमार्फत पाठवली, मग ती कुणाकडे जाईल तुम्ही सांगा? तिच्या वकिलांकडे जाईल. तिच्या ओळखीचे वकील नसतील तर तिच्या आईवडिलांचे ओळखीचे असतील, आईवडिलांचे नसतील तर भावाचे, मामाचे, काकाचे, सगळ्या लांबच्या नातेवाईकापर्यंत चर्चा करण्याचा आपल्यामध्ये प्राघात आहे. लग्न नवरा बायकोचं चर्चा मात्र अख्ख्या महाराष्ट्रात, असा प्रघात आहे आपल्यामध्ये. अनेक केसेसमध्ये मी पाहतो की त्या आईवडिलांचा किंवा त्या पाहुण्यांचा एवढा हस्तक्षेप असतो त्या स्टोरीमध्ये किंवा त्या पात्रामध्ये किंवा त्या अडचणीमध्ये की हे लोक ठरतात जिम्मेदार त्या मुलाची केस हरायला. का तर ते त्यांचं पन्नास वर्षापूर्वीचं, चाळीस वर्षापूर्वीचं एक्सपिरियन्स सांगत असतात की आपण नको नोटीस पाठवायला, आपण नको पहिली कारवाई करायला. काळ गेला तुमचा, तुम्ही शांत बसा किंवा नवीन पॉलिसी अडॉप्ट करा किंवा नवीन काळात जे चाललंय त्या गोष्टी अडॉप्ट करा. मी कडक बोलतो, तुम्हाला चांगलं वाटेल, तुमच्या घरच्यांना चांगलं वाटेल म्हणून मी चांगलं बोलायसाठी तुमच्याशी बोलत नाही, किंवा माझ्यासमोर आलेल्या क्लायंटला सुद्धा त्याला फक्त चांगलं वाटावं, त्याने माझ्याकडे काम करावं म्हणून अजिबात मी चांगलं बोलत नाही. जे आहे ते परफेक्ट सांगतो. कायद्यामध्ये तुम्हाला potgi कधी बसेल, कधी नाही बसणार, काय तुमच्या केसमध्ये वाट लागली, कुणी लावली, हे देखील मी तोंडावर सांगतो. मग त्यानंतर मी म्हणतो की तुम्ही ठरवा माझ्याकडे द्यायचे की नाही. गोड बोलून आणि नंतर सांगून नंतर फक्त म्हणायचं की आपली केस भारी होती पण विरुद्ध लागला, असं करणारा मी नाही. म्हणून आज देखील मी तुम्हाला क्लॅरिटीमध्ये सांगतो यामध्ये की हा हस्तक्षेप तुम्ही टाळणं गरजेचं आहे निर्णय प्रक्रियेमध्ये. निर्णय प्रक्रिया करत असताना शांत राहणं आणि निर्णय प्रक्रिया करत असताना शांत राहून किंवा चुकीची पावलं उचलल्यामुळे आपण केस हरता. तर मित्रांनो, याच्यावर काय करायचं? तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यायचं की आपली पत्नी जी maheri भांडण करून गेलेली आहे, आता ती परत येणार आहे का याचा अंदाज नक्की असतो नवऱ्याला, कारण की ते पहिल्याच भांडणात घर सोडून गेलेली नसते. आधी बऱ्याचशा गोष्टी गेलेल्या असतात, मुलाकडनं बरंचसं पाणी वाहून गेलेलं असतं. ते पाणी वाहून गेलेलं नवऱ्याला आणि बायकोला नक्की माहिती असतं. त्यामुळे ते किती वाहून गेले, कुठपर्यंत गेले ह्याचा अंदाज घेऊन तुम्ही डायरेक्टली तुमच्या पत्नीच्या विरुद्ध कारवाई करावी, सुरू करावी. मग नोटीस पाठवायची, पोलीस चौकशी करायची का केस करायची, हे तुमचं तुम्ही ठरवा.
अनेक वेळा सांगितले तरी सांगतो की नांदायची केस मित्रांनो करू नका. नांदायच्या केसमुळे कुणाचीही potgi वाचत नाही. ते जुने टॅक्टिक्स झाले असं मला तरी वाटतं, कारण की नांदायची केस चार वर्ष चालते मित्रांनो. तुमचं लग्न समजा धरून चालू दोन चार वर्षात झाले, तीस पस्तीस वर्षाचे तुम्ही आहात आणि तुम्ही चार वर्ष घालवायचे म्हणजे तुम्ही पुढचा संसार कधी करायचा? या potgi वाचवण्याच्या नादात चार वर्ष घालवण्याची किंमत तुम्ही चुकवायला तयार आहात का? सीधी बात आहे, सीधा क्वेश्चन आहे माझा की ही चार वर्ष घालवायला तुम्ही तयार आहात का? नाही ना. तर मग अजिबात या नोटीस पाठवण्याच्या नादात किंवा अजिबात या नांदायची केस करण्याच्या नादात लागू नका. पूर्वीचा काळ वेगळा होता. नांदायची केस केली की माननीय न्यायालयासमोर ती मुलगी थरथर कापायची आणि पटकन नांदायला जायची. आता तिलाही माहिती आहे की माननीय न्यायालय काय तिला आतमध्ये टाकत नाही, जेलमध्ये टाकत नाही. ती जेव्हा सांगते की नाही मला ह्यांनी छळ केला होता त्यामुळे मी नांदत नाहीये, झाला विषय तुमच्या नांदायच्या केसचा फुगा फुटला. तुम्ही छळ करताय असं जर तिनं म्हणणं असतं तर ते सिद्ध व्हायला चार वर्ष लागतील. मग तिला potgi नाही मिळायचा प्रश्न कुठं आला तुम्ही केस केली म्हणून? तिने जर म्हणते की ह्याने मला मारहाण करतो, हा मला छळ करतो, टोमणे मारतो, फक्त तुमची नांदायची तयारी आहे, नांदवायची तयारी आहे म्हणून तुम्हाला potgi लागणार नाही का? अजिबात नाही. तुम्हाला हे सिद्ध करणं गरजेचं आहे की तिनं तुमचा छळ केलाय, तिनं तुमचा त्याग केलेला आहे, तिच्या स्वच्छंदी विछंदी वागण्यासाठी तिने तुमचा त्याग केलेला आहे आणि तुम्हाला तिनं त्रास दिलेला आहे. हे जर तुम्ही सिद्ध केलं तरच तुम्हाला potgi लागत नाही. नांदायची केस करून potgi ला potgi वाचवायचा टॅक्टिक्स बॅड टॅक्टिक्स, मूर्खपणाचं टॅक्टिक्स परफेक्ट आहे. अजिबात ते गोष्ट करत बसू नका. त्या गोष्टीमुळे वेळ जाणं आणि पैसे जाणं याशिवाय दुसरं काही जात नाही. उलट नांदायच्या केसमध्ये आणखीन काय होते, सेक्शन नऊची केस करण्यामुळे चोवीस खालची potgi परत तिला त्याच केसमध्ये मिळते. तर या अशा गोष्टी करू नका ज्या गोष्टींमुळे तुमची केस आणखीन बर्बाद होईल. तुम्हाला जी केस करायची ती परफेक्ट करा, divorce ची करायची divorce चीच करा, दुसरं काही करायची गरज नाही. त्याच्या आधी पत्नी विरुद्धचे पुरावे परफेक्ट बनवा. त्याच्यासाठी मी अनेक वेळा तुम्हाला पोलीस चौकशीचा पर्याय सांगितलेला आहे. ती पण नुसती पोलीस स्टेशनला पत्र लिहून होत नाही, त्याच्याबद्दलही अनेक वेळा सांगितलेलं नाही. तर लोक म्हणतात पोलीस चौकशी म्हणून पोलिसांना पत्र लिहून टाकतात आणि वाट लावून टाकतात केसची. तर मला सांगायचं की त्या जे पुरावे आहेत, तुमचे रेकॉर्डिंग्स आहेत, काय आहेत, फोटो आहेत, व्हॉट्सॲप आहे, त्याचा पुरावा योग्यरित्या कसा बनवावा, त्या व्हॉट्सॲप पुराव्यांना कायदेशीर कसं बनवावं याच्यावर लक्ष द्या आणि तिच्याविरुद्ध डायरेक्टली कारवाई सुरू करा. अनेक वेळा आपण पाहतो की गर्भवती असताना, गरोदर असताना पत्नी निघून गेलेली आहे आणि परत आलेलीच नाही. बाळ पण तिकडंच झालं, बाळ झालेलं पण कळलं नाही, चार दिवसांनी कळलं. हे सायन्स आहेत मित्रांनो, तुम्हाला कळायचे की तुमच्या पत्नीला आता तुमच्यासोबत राहायचं नाहीये.
आणि ती वाट बघत असते की बाळ बाळ झालं, दोन चार महिने झाले की कारवाई करायची, आणि तुम्ही इकडे वाट बघता की आता बाळ झालं की कारवाई कशी करायची. मूर्खपणा तुमचा आहे. तुम्हाला जर वाटतंय ना चार दिवस झालं बाळ झालं सांगितलेलं नाही, सगळ्यात पहिल्यांदा कंप्लेंट करा की ही पत्नी आता अशी अशी वागायला लागलेली आहे, चार दिवस झालं मला बाळ झालं तरी सांगितलेलं नाहीये, तरी मी कळल्यावर निर्लज्जपणे माझ्या मुलाच्या मुलीच्या प्रेमाच्या पोटी जाऊन आलेलो आहे, परंतु ह्या हिच्या कृतीवरून आता माझ्यावर काहीतरी करेल अशी मला शक्यता वाटते, असं तुम्ही पहिल्यांदा काहीतरी सुरू करा. हातावर हात धरून बसून राहणारा नवरा हरतोच. आधीच नवऱ्याच्या बाजूने कायद्याची वानवा आणि तुमच्या डोक्यातल्या विचारांच्या आणि निर्णयाच्या वानवेमुळे आणखीन तुम्ही हरण्यास केसला मदतच करता. त्यामुळे निर्णय निर्णय मी नेहमी सांगतो, पटकन निर्णय घेतला तरच तुम्हाला केस जिंकण्याचा चान्स असतो, नाहीतर तुम्ही हरताय हरा, मरताय मरा. तर मित्रांनो, निर्णय प्रक्रिया अत्यंत पटकन करणं, ज्याला बुद्धी आहे त्याच्याबरोबर डिस्कशन करणं. निर्णयाला वेळ लावणारा माणूस कधीही जिंकत नाही. मला वेळ मिळाला नव्हता, माझी आई आजारी होती, माझे वडील आजारी होते, मी कामाला होतो, मी कामावरून सुट्टी मिळाली नाही. माझा अशा लोकांना प्रश्न असतो, जेवलात का, झोपलात का? मग या दोन गोष्टी करायला वेळ मिळाला तर तुमच्या केसबद्दल महत्त्वाच्या गोष्टी करायला वेळ नाही मिळाला. मूर्खपणाची कारणं देताय तुम्ही, अतिशय वेडेपणाची कारणं देताय, तुम्हाला हरायची कारणं देताय. ज्याला हरायचं असतं त्याला वेळ मिळत नाही. काही तुम्हाला वेळेचं कमी नाहीये. वीस वीस तास काम करणारे, अठरा अठरा तास काम करणारे या देशात माणसं आहेत. तुमच्या आळशीपणासाठी आणि भीती डोक्यातली की आता मी केल्यावर काय होईल, त्यापेक्षा काहीच करायचं नाही, प्राण्यांसारखं जगायचं, लपून राहायचं, थांबून राहायचं, नंतर म्हणायचं मला करायचं होतं. हिंमत ठेवा आणि कारवाई सुरू करा, तरच केसमध्ये निकाल मिळू शकतो. शांत राहणारा, निर्णय न घेणारा आणि लवकर निर्णय न घेता पत्नीची कारवाई स्वतःवर करून घेणारा इसम हा कोणतीही केस जिंकू शकत नाही, लिहून ठेवा. आता अनेक वेळा असं घडतं की समुपदेशनची नोटीस आली. मग समुपदेशनची नोटीस आल्यावर काय करायचं? समुपदेशनची नोटीस आली म्हणजे असं समजू नका की तुमचं लग्न वाचवण्यासाठी तिनं प्रयत्न केलाय. चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसमध्ये समुपदेशनशिवाय जाता येत नाही, म्हणून तुमच्या विरुद्ध ती पहिली कारवाई आहे. मग त्यावेळेस मी अनेक सांगितलं की उत्तर कसं द्यायचं, पुरावे कसे बनवायचे आणि त्या दृष्टीने तुमची चारशे अठ्ठ्याण्णवची केस कशी रोखायची, या मुद्द्यांवर लक्ष द्या. थांबत बसू नका मित्रांनो, थांबला तो थांबलाच. तर पत्नी निघून गेली, येत नाहीये किंवा सांगितलेल्या दिवशी येत नाहीये, टाळाटाळ करते, अनेक महिने झाले, थांबू नका, कारवाईला सुरू करा. अन्यथा potgi भरा, कारवाया करत घेत बसा, खोट्या केसेस घेत बसा, पोलीस स्टेशनला जावा, तिथंच राहा. नेहमी लक्षात ठेवा, कायदा त्याच्याच बाजूने असतो ज्याला कायदा वापरता येतो. जो कायद्याची वाट बघत घरी बसतो त्याला काहीही मिळणार नाही. ओके, कसा होता आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओवर आपले भरभरून कमेंट्स आणि भरभरून प्रश्न अपेक्षित आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.